हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे वेगळ्या पद्धतीने प्रसादाचा रवा कसा बनवायचा. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर तुमच्याशी म्हटलं थोडासा आज प्रसादाचा रवा मी आज कशा पद्धतीने बनवणार आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर अगोदर मी आता कढईमध्ये तूप घालून घेते. आता कढईमध्ये तूप ओतलेलं आहे, कारण आपल्याला छानसा असा सोनेरी रंगाचा रवा भाजून घ्यायचा आहे. आज काही मुलांची मागणी नव्हती, मला काही जास्त खायचे नाही म्हणून फक्त प्रसादापुरतं देवाच्या नैवेद्यालाच मी देवीच्या नैवेद्याला आणि स्वामी महाराजांना हा प्रसादाचा रवा करणार आहे. तर तुमच्याशी शेअर करणार. थोडंसं जास्त तूप टाकायचं आहे, रवा थोडासा नॉर्मली घेतलाय. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावा, आज खूप दिवसात हा मी बनवते आणि तुम्हाला पहिल्यांदाच दाखवते, कधी बनवला नव्हता. आणि आज काही जास्त मला पदार्थ नाही बनवायचे, आज मी भाजी भाकरीच बनवणार आहे अगदी, कारण बाजारवरून आलेली आहे आणि खूप उशीर झालाय. मागच्या गुरुवारी माझी तब्येत थोडीशी खराब होती, त्याच्यामुळे मी सुट्टी घेतलेली होती. तर आज काही सुट्टी नाहीये, बाजारहून आले, त्याच्यामुळे आज प्लॅनिंग आहे भाजी भाकरीच करायचं. आणि तुमच्या दाजींना खूप आवडते मेथीची भाजी, त्याच्यामुळे आज मेथीचीच भाजी करणार आहे. आणि मी अगोदर हे छानसं भाजून घ्यायचे रवा, मग तुम्हाला दाखवते. इथे छान असा मस्तपैकी सोनेरी रंग येईपर्यंत आपण छानसा रवा भाजून घेतलेला आहे चारी बाजूनी, कारण करपायला नको याची भीती कायम सगळ्या माझ्या ताईंना असते माझ्यासारखी, तर त्याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. आणि बघा असा छानसा भाजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये डायरेक्टली दूध ऍड करणार आहोत आज. तर छान असं दूध पण तापवलेलं आहे. तर फक्त दुधामध्ये तुमच्याशी वेगळी पद्धत अशी शेअर करावं म्हटलं. अजिबात गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाही त्याच्या. आणि वेलची पूड घालायची, तुम्ही ड्रायफ्रूट पण वापरू शकता तुम्हाला हवा असेल तर. थोडंसं दूध कमी आहे, मी परत ऍड करते त्याच्यामध्ये. आपला इथं झालेला आहे प्रसादाचा रवा रेडी. तर पाहू शकता तुम्ही, असा खूप छान आणि सुटसुटीत झालेला आहे. माझा पूर्ण हात कलर झालेला आहे. त्याचं कारण असं की मी बाजारवरून आल्याच्या नंतर श्री महालक्ष्मीची पूजा वगैरे मांडणी केली आणि किती छान असा प्रसाद झालाय. तर तुम्ही पण प्रसाद घ्या आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट वापरू शकता. शक्यतो प्रसादामध्ये देवाच्या ड्रायफ्रूट वगैरे असं वापरत नाही. तर खूप छान असा प्रसाद झालेला आहे. तर चला आता मी पूजा वगैरे मांडणी केली ती तुम्हाला दाखवते. ते पाहू शकता मी बाजारावरून आल्याच्या नंतर अशी पूजा मांडणी केलेली आहे. पण काय झालेलं आहे सांगू का, की फुलं वगैरे आणायची लक्षातच राहिली नाही आणि बऱ्याचसा कामाचा गोंधळ, त्याच्यामुळे अशी छान पूजा एकदम साध्या पद्धतीने. तुमच्या मनामध्ये श्रद्धा पाहिजे महत्वाचं महत्वाचं म्हणजे देवाचं स्थान तुमच्या मनामध्ये असलं पाहिजे. पूजा मांडणी वगैरे ह्या गोष्टी काही महत्वाच्या नसतात. तुम्ही देवाला किती अंतःकरणामधून मानता किंवा काय हे खूप महत्वाचं असतं. तर चला, आता माझा प्रसाद झालेला आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी पटकन भाकरी आणि भाजी करून घेते. त्याच्यानंतर मला उपवास सोडायचा आहे, देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे आणि स्वामींना सुद्धा दाखवायचा आहे. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. सगळ्यांना बाय बाय.